ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
अध्यक्ष महाराज, ही लक्षवेधी मांडताना मला खेद होतोय. ही लक्षवेधी भाई जयंत पाटील साहेबांनी विधान परिषदेमध्ये तीन ते चार वेळा मांडली. मी तिसऱ्यांदा ही लक्षवेधी मांडतोय. तेहतीस कोटीचा सांगोला तालुका आणि मंगळवेढा तालुक्यातल्या चारा छावणी चालकांचं बिल या शासनाकडे प्रलंबित आहे. दोन सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील साहेबांच्या दालनात चारा छावणी चालकांसोबत अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी बैठक आयोजित केली आणि मंत्री महोदयांनी कागदपत्राची छाननी करण्याकरता उपायुक्त पुरवठा विभाग पुणे यांची नेमणूक करून सुनावणी घेतली आणि सुनावणीचा अहवाल मंत्रिमंडळाच्या उपसमितीसमोर एक जुलै घेऊन अनुदान वितरित करावे असा निर्देश दिला. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य कार्यकारिणीने जिल्हाधिकाऱ्यांना परत तपासणीसाठी अहवाल मागे सूचना केली. मला सरकारला विचारायचं आहे की ज्यावेळेस उपसमितीने मान्यता दिली आणि परत जिल्हाधिकाऱ्यांकडे फेर तपासणीसाठी कशी कोणत्या कारणाने या सूचना करण्यात आल्या? या आपल्या या गतिमान सरकारमध्ये आज हिवाळी अधिवेशन होत असताना पंच्याहत्तर हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. दोन हजार अठरा एकोणीस मधल्या चारा छावणी चालकांनी सांगोला आणि मंगळवेढा तालुक्यातल्या मुख्य जनावरांना जीवदान देण्याचं पुण्याचं काम केलेलं आहे. आपण गायीला गोमाता मानतो आणि चारा छावणी चालकांनी कर्ज काढून चारा छावण्या चालवल्या. मंत्री महोदय, आपण संवेदनशील आहात, शेतकऱ्याचं पोरगा आहात आपण. चारा छावणी चालका एकशे सेहेचाळीस चारा छावणी चालकापैकी दोन चारा छावणी चालकांच्या कर्जाचा डोंगर डोक्यावर असते असल्या कारणाने हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. हे गंभीर बाब आहे. मला आपल्याला विचारायचं आहे की या तेहतीस कोटी जी छावणी बिलं प्रलंबित आहेत कधीपर्यंत आपण अदा करणार? या सभागृहामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये सन्माननीय मकरंद आबा पाटील साहेबांनी उत्तर दिलं होतं की ही चारा छावणी चालकांचंही लक्षवेधी पुढच्या अधिवेशनामध्ये मी मांडू देणार नाही. अधिवेशन संपण्यापूर्वी त्याचा निकाल देण्यात येईल आणि एक महिन्याच्या आतमध्ये त्या चारा छावणी चालकांची प्रलंबित अनुदान हे अदा करण्यात येईल. ते आजपर्यंत झालेलं नाही. गंभीर ह्याच्याहून वाटतंय, खेद ह्याच्याहून वाटतो की सात सात आठ आठ वेळा विधान परिषदेतले सन्माननीय सदस्य जयंत पाटील असतील, मी स्वतः आहे, सन्माननीय समाधान आवताडे साहेब आहेत, सन्माननीय अभिजित पाटील साहेब आहेत, हे वेळोवेळी या सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित करतात.
काय काय नाव पुकारायचं ते मार्क करून घ्या. काल रात्री दोन वाजून चौदा मिनिटांना.
तेहतीस कोटीची बाब आहे साहेब. सन्म त्या मुख्य जनावरांना दोन हजार अठरा एकोणीसच्या काळामध्ये जीवदान देण्याचं काम त्या एकशे शेहेचाळीस छावणी चालकांनी केलेलं आहे. याचं अनुदान त्वरित करण्यात अदा करण्यात यावं आणि राज्य कार्यकारिणी समितीने पुनश्च पडताळणीचा फेरप्रस्ताव कोणत्या कारणाने सूचना केल्या याचं उत्तर आम्हाला हवंय साहेब.
माननीय अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी लक्षवेधी मांडली आणि वारंवार लक्षवेधीचा या आयुधाचा त्यांना वापर करावा लागत आहे. खरं म्हणजे लक्षवेधी ही नुकतीच घडलेल्या घटनेच्या संदर्भात पाहिजे, परंतु सदस्याला न्याय मिळाला नाही म्हणून वारंवार सभागृहाचा वेळ त्यांना घ्यावा लागतो आणि त्यांचा जो लक्षवेधीचा आयुध आहे तो त्यांना या यामुळे तो आयुध देखील संप संपुष्टात येतो, त्यांचा जो अधिकार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, शासन काही या पैसे देण्यामध्ये नकार नाही आहे. फक्त एक अडचण याच्यामध्ये एवढी होती की आपत्ती व्यवस्थापन जो कायदा आहे त्याच्यातले जो नियम आहे त्यामध्ये हा निर्णय घेण्याचा अधिकार राज्य कार्यकारी समितीला आहे. राज्य कार्यकारिणीने शिफारस केली तर सरकार लगेच पैसे देईल, त्याला काही अडचण नव्हती. परंतु राज्य कार्यकारी समितीचा जर पूर्ण मी सिक्वेन्स ऑफ इव्हेंट जेव्हा तपासलं, आता ही व्यवस्था झालेली आहे, पहिले एक त्रुटी काढायची, मग दुसराचा अहवाल मागवायचा, मग तिसराचा अहवाल मागवायचा. जेव्हा उपायुक्तांनी अहवाल दिला तर परत जिल्हाधिकाऱ्याचा अहवाल मागण्याची गरज काय होती? पण ठीक आहे, त्यांच्या मनात काय शंका कुशंका असतील तर तिचं समाधान योग्य होतं. परंतु या प्रकरणामध्ये दोन हजार अठरापासून प्रचंड विलंब झालेला आहे, ही बाब नाकारता येणार नाही. त्यामुळे आजच्या लक्षवेधीमध्ये कुठल्याही परिस्थितीत कुठ पुढचा कुठलाही पत्रव्यवहार न करता काही जर शंका कुशंका असेल तर राज आपले मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य कार्यकारी समिती आहे. राज्य कार्यकारी समितीला आम्ही आजच सूचना देऊ की तुम्ही उपायुक्ताला बोलवा, आयुक्ताला बोलवा, जिल्हाधिकारीला बोलवा, जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांना पूर्ण रेकॉर्ड घेऊन आपल्या पुढे बोलवा, आपल्या दालनात बैठक घ्या, जे काही त्रुटी असतील त्या तिथल्या तिथे पूर्ण करा, पत्रव्यवहार करायचा नाही. आणि कुठल्याही परिस्थितीत एक महिन्याच्या आत म्हणजे या पुढच्या एक महिन्याच्या आतमध्ये या विषय निर्णय घेण्याचे त्यांना सूचना देण्यात येईल. आणि कुठल्याही परिस्थितीत यापुढे विलंब होऊ नये अशा पद्धतीच्या सूचना देण्यात येईल.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.